Dwarka भगवान श्रीकृष्णाची नगरी, भारतातील सात पवित्र स्थळांपैकी एक आणि चार धामांपैकी एक महत्त्वाचा धाम म्हणजेच हिंदू तीर्थक्षेत्रातील बद्रीनाथ, पुरी, रामेश्वर, dwarka या चार धामातील एक आणि मथुरा, अयोध्या, काशी, कांचीपुरम, उज्जैन, पुरी, dwarka या सप्तपुरीतील एक महत्त्वपूर्ण स्थळ. गोमती नदी आणि अरबी समुद्राच्या संगमावर वसलेलं विश्वास आणि इतिहास यांना जोडणारं ऐतिहासिक नगर. महाभारत, स्कंदपुराण आणि इतर धार्मिक ग्रंथांमध्ये द्वारकेचा संदर्भ आढळतो. पण द्वारकेला केवळ धार्मिकच नव्हे तर पुरातत्वीय महत्त्व आहे. अनेक महाद्वारांचं शहर म्हणून dwarka हे नाव पडलं असावं असं जाणकार सांगतात. उंच भिंती, भव्य कळसाची मंदिरं, त्यांचे नक्षीदार खांब, कलाकुसरीनं नटलेली प्रवेशद्वारं या सगळ्यामुळे वास्तुकलेचा उत्तम नमुना असलेलं हे dwarka. महाभारतात हे श्रीकृष्णाचं राज्य असल्याचा उल्लेख अनेक ठिकाणी करण्यात आला आहे. त्यामुळे हिंदू संस्कृतीत या स्थानाला विशेष महत्त्व आहे. पण ही dwarka nagari आज जमिनीवर नसून चक्क समुद्रात आहे. गुजरातमध्ये आजही समुद्रात या भव्य दिव्य नगरीचे अवशेष पाहायला मिळतात. नुकतेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी द्वारकेत समुद्रात जाऊन या नगरीचे दर्शन घेतले. त्यामुळे पुन्हा एकदा हे रहस्यमयी शहर चर्चेत आलं आहे. या द्वारकेच्या निर्मितीबद्दल आणि विनाशाबद्दल अनेक कथा सांगितल्या जातात. पण इतकं पवित्र शहर असतानाही हे शहर समुद्रात कसं बुडालं? वैज्ञानिकांचं याबद्दल काय म्हणणं आहे? पुरातत्व खात्याला समुद्रात नेमकं काय मिळालं? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी दीपाली बोडवे गाजावाजामध्ये तुमचं स्वागत करते. द्वारकेच्या निर्मितीबद्दल पुराणात एक कथा सांगितली जाते. ती अशी की कंसाचा वध केल्यानंतर श्रीकृष्णाने मथुरेहून आपल्या यादव कुळासह द्वारकेला स्थलांतर केलं. यावेळी त्यांनी समुद्रदेवाकडे बारा योजना जमीन मागितली आणि तिथे देवांचे वास्तुविशारद विश्वकर्मा यांच्याकडून त्यांनी एका रात्रीत dwarka nagari वसवली. विष्णू पुराणातील संदर्भानुसार हे नगर भगवान श्रीकृष्णांनी वसवलेलं असून कालांतराने सिंधू सागरात विलीन झाले अशी आख्यायिका आहे. पण ही dwarka nagari नेमकी बुडली कशी? तर याबाबत देखील पुराणात दोन कथा आढळतात. पहिली म्हणजे गांधारीने श्रीकृष्णाला दिलेल्या शापानंतर अर्थात महाभारतानंतर यादव कुळात युद्ध सुरू झालं. ही परिस्थिती बघून बलरामाने देहत्याग केला. त्यानंतर श्रीकृष्णाचीही अवतार समाप्ती झाली. तेव्हा अर्जुनाने सर्व द्वारकावासियांना हस्तिनापूर येथे नेलं आणि त्यानंतर हळूहळू dwarka पाण्याखाली गेली. दुसरी कथा अशी की ज्यावेळी श्रीकृष्णाच्या पायाला बाण लागला आणि त्यांनी प्राण सोडला तेव्हा समुद्राने आपली जमीन पुन्हा स्वतःकडे घेतली आणि dwarka समुद्रात बुडाली. आता या गोष्टी ऐकल्यानंतर सुद्धा dwarka खरंच पाण्याखाली आहे का?
असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर यावर पुरातत्व विभागानं केलेल्या संशोधनाबद्दल थोडं जाणून घेऊ. भारतीय पुरातत्व विभागानं केलेल्या अनेक उत्खननांपैकी एक सर्वात मोठं म्हणजे द्वारकेतलं उत्खनन. डॉक्टर ए डी पुसाळकर यांनी त्यांच्या एकोणीसशे त्रेचाळीसच्या हिस्टोरिसिटी ऑफ krishna या शोध निबंधात असं लिहिलं की सध्याची dwarka ही महाभारतात नमूद केल्याप्रमाणेच आहे. एकोणीसशे साठच्या दशकात पुरातत्व शास्त्रज्ञ एच डी सांकलिया यांनी देखील महाभारतातील dwarka ही सध्याची dwarka असल्याचं सांगितलंय. गुजरात सरकारच्या पुरातत्व विभागाच्या सहकार्याने पुण्यातील डेक्कन कॉलेजने एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये द्वारकाधीश मंदिराजवळ पहिलं उत्खनन केलं होतं. या ठिकाणी दोन हजार वर्षांपासून लोकवस्ती असल्याचं उत्खननात आढळून आलं. त्यानंतर एकोणीसशे एकोणऐंशी साली भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाने आणखी एक उत्खनन केलं. यावेळी केलेल्या सर्वेक्षणात तीन मंदिरांचे अवशेष आणि समुद्राच्या तळाशी काही मातीची भांडी सापडली, जी इसवी सन पूर्व दुसऱ्या सहस्त्रामधली असावीत असं पुरातत्व शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे. या दोन निष्कर्षांमुळे संशोधकांमध्ये द्वारकेच्या आसपास आणखी पुरावे असण्याबाबत उत्सुकता निर्माण झाली, ज्यामुळे पुरातन शहर बुडाल्याचा अंदाज वर्तवला गेला. पुढे जवळपास वीस वर्ष सागरी पुरातत्व शास्त्रज्ञ, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओशनोग्राफी तसेच वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेच्या शास्त्रज्ञांनी दीर्घकाळ शोध प्रक्रिया सुरू ठेवून अरबी समुद्रात बुडालेले शहर शोधले. या काळात पाण्याखाली केलेल्या उत्खननांदरम्यान त्यांना सुमारे दोनशे दगडी नांगर, पाचशेहून अधिक कलाकृती, दगडी बांधकाम, दगडी शिल्प, लहान लहान मातीची भांडी, मूर्तीचे काही तुकडे, मोठ्या दगडी बांधकामांच्या रचना आणि इतर धातूंच्या वस्तू सापडल्या. त्यानंतर दोन हजार सात मध्ये मोठ्या प्रमाणावर उत्खनन करण्यात आलं. यावेळी सापडलेल्या दगडी नांगर आणि त्यासाठी वापरलेला चुनखडी दगड यावरून द्वारकेत जमिनीवर सापडलेल्या दगडाप्रमाणे समुद्रात देखील दगड आहे हे लक्षात येतं. जेव्हा नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओशनोग्राफीमध्ये गेल्या पंधरा हजार वर्षातील समुद्राच्या पाण्याच्या पातळीच्या नोंदी केल्या आणि त्याचं विश्लेषण केलं तेव्हा असं लक्षात आलं की पंधरा हजार वर्षापूर्वीची समुद्राची पाणी पातळी आताच्या तुलनेत शंभर मीटरने खाली होती. कालांतराने समुद्राची पातळी वाढू लागली. सुमारे सात हजार वर्षापूर्वी ती पातळी आजच्या पातळीच्या वरपर्यंत पोहोचली. dwarka nagari बांधल्यानंतर समुद्राची पातळी पुन्हा वाढली असावी आणि तेव्हा dwarka nagari पाण्याखाली गेली असावी असं पुरातत्व शास्त्रज्ञ राजीव निकम यांनी सांगितलंय. प्राचीन dwarka नगरीतील अनेक कलाकृती पाण्याखाली सापडल्या आहेत. दगडी बांधकाम, खांब, सिंचन कालवे हे सुद्धा या ठिकाणी दिसतात. हे कोणत्या कालखंडातील आहेत याचा अजूनही अभ्यास सुरू आहे.
आजही येथे नवीन अवशेष सापडतात, ज्यांच्या माध्यमातून अनेक रहस्य उलगडली जाऊ शकतात. पुरातत्वशास्त्रज्ञ प्राचीन नगराच्या भिंतीचा पाया शोधण्याच्या उद्देशाने पाण्याखाली उत्खननाची योजना आखत आहेत. पुरातत्वशास्त्रज्ञ अशा प्रकारे द्वारकेचं स्थान निश्चित करण्यात यशस्वी झाले तर भारताच्या इतिहासात पुन्हा एकदा महत्त्वपूर्ण शोध लागेल एवढं नक्की. अशाच नवनवीन आणि भन्नाट गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.